ओबीसी आणि मराठा आंदोलक आता आमने सामने येण्याची शक्यता आहे. वीस जानेवारीलाच मनोज जरांगेंसह मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहे, तर ओबीसी समाज सुद्धा वीस जानेवारीला राज्यभर आंदोलन करणार आहे. ओबीसी जनमोर्चेनं मुंबई पोलिसांकडे आझाद मैदानावरील आंदोलनासाठी परवानगीही मागितली आहे. त्यामुळे मुंबई पोलीस आणि राज्य सरकार काय भूमिका घेणार आता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
वीस जानेवारीपासून आपण अंतरवालीतून मुंबईकडं महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी जातोय. आपण आज जो मार्ग आहे आपला पाय चालण्याचा, आपला मार्ग असा आहे, पुन्हा एकदा सांगतो, आंतरवालीहून सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय सगळे.
आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या ओबीसीच्या समाज नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे. वीस तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा आंदोलन जे आहे मुंबईसह सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये वीस तारखेपासून आमचंही आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि त्याचप्रमाणे मुंबईमध्ये सुद्धा आझाद मैदानावरती आहे आमचं आंदोलन या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी होणार आहे. आणि कुठल्याही वेळी सरकारनं अशा काही निर्णय घेऊ नये. आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे की आम्ही ओबीसी धक्का लागू देणार नाही. पण आता इतकं मोठं आंदोलन जे आहे त्याचं दडपण घेतलं तर घेऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.